जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील बोधलापूर येथे संभाजी मधुकर उंडे सकाळच्या सुमारास त्यांच्यावर व त्यांच्या आईवडिलांवर 5 जणांनी अचानक हल्ले केले होते. या हल्ल्यात लोखंडी रॉडने बेदम मारहाण संभाजी उंडे यांच्या पोटावर व डोक्यावर धारदार शस्त्राने वार करून त्यांचा खून करण्यात आला होता. त्या अनुषंगाने माजी मंत्री आमदार अर्जुनभाऊ खोतकर, पंडितदादा भुतेकर यांनी संभाजी उंडे यांचे आईवडील यांची भेट घेऊन सदरील घटनेची माहिती घेऊन पोलीस स्टेशनला मुख्य आरोपी माजी सरपंच आत्माराम सुभाषराव मोरे व त्यांचे साथीदार फरार आहे, अटक का केली नाही याची सुद्धा विचारपूस केली. सदर घटना 3 तारखेला झाली असता आतापर्यंत आरोपी फरार आहे, परंतु पोलीस प्रशासनाने व संबंधित वरिष्ठ अधिकारी यांनी लक्ष देऊन आरोपितांना तत्काळ अटक करावी अशी मागणी गावकरी व नातेवाईक करीत आहे.
खांबेजी बोलतो बोलतो.
हा सर, आवाज ऐकू येत नाही आपला.
हा, आता येतोय.
हा, येतोय. हा.
अच्छा, ते बोधलापुरीला तो एक जो खून झाला,
हा हा.
तुम्हाला मग कल्पना आहे?
हो, आहे, कल्पना आहे.
अच्छा.
दोन आरोपी अटक आहेत आणि बाकीचे पण एक तीन आरोपी कारवाई चालू
हो हो, मग ते इतके निर्घृणपणे मारलं, ते मुलगा मरून गेल्यानंतर सुद्धा मारत होते हरामी ते.
होय ना, होय ना. ते आपण काय केलं, एक मिनिट.
आणि आई वडिलांच्या समोरच ते मारत होते.
हा, सांगा.
आईला पण मारलेलं आहे, आईचा पण हात फ्रॅक्चर आहे.
त्यांचे जुन्या जुन्या भांडणाचे पूर्वीपासूनचे त्यांचे वाद होते ते त्याच्यामध्ये.
हा,
बाकी आपण 302चा वगैरे गुन्हा दाखल केला, त्या दिवशी एक आरोपी अटक केला, म्हणजे बाकीचे आरोपी यांनी पोलिसांना कळवे करून फरार झाले होते.
हो.
त्यानंतर अजून एक आरोपी आपल्याला देऊळगाव राजाकडे आहे, म्हटल्यानंतर आपण ते देऊळगाव त्याला 3-4-5 दिवसापूर्वी आणला, त्याला या त्याचाही रिमांड वगैरे घेतला. ते बाकीचे तीन आरोपींचा आपण शोध घेतोय, ते अजून माझ्याकडे आहे.
हो. तो मेन आरोपी बदमाश आहे, ज्याने मारलं ना मेन, तोच हरामी, तो फरार आहे.
हरामी बरोबर आहे.
हम्म.
मी 100% त्यांना अटक करतो, माझ्याकडून लावले शिफारस करतो आपण त्यांना अटक.
हो हो. Okay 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 okay.
काम चांगलं आहे सर खांबे साहेबांचं. SP साहेबांच्या मर्जीतलं आहे खूप.
हा ना.
हो, खूप स्ट्रॉंग काम आहे. कायद्यात खूप चांगले आहे.
आज झाली ती झाली घटना. मी विधानसभेत सुद्धा विषय मांडतो. मी मुख्यमंत्र्याला पण निवेदन देतो उद्या. हं?
गृहमंत्री.
हा, उद्या एक निवेदन आहे तुमचं काही?
हा, ते तर साहेब. हो.
ते अतिक्रम तर त्याच्यामुळे ते घटना झाली.
हा,
महसूल मंडळ आपण त्याचे दिलेलं.
व्हिडिओ सांगतो मी.
तहसीलदार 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 फोन लावून दे मग.
तहसीलदार सांगितलं. फोन.
अशी काय
हो हो, बरोबर.
बरं आहे ना?
हो, बरोबर.
तहसीलदार तू बाई आहे का आता?
हो, सोनू 9766.
00.